असं आहे. आणि हे जन्मकर्म दिव्य जो कोणी वेत्ती तत्वतः तत्वतः जाणतो, समजून घेतो, त्यक्त्वा देहम पुनर्जन्म, त्याला पुनर्जन्म नाही, पुन्हा संसारात त्याला येता येत नाही. एवढं महत्त्व आहे भगवंताचा जन्म आणि संतांचा जन्म आपल्याला श्रवण करायला. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, माणसाने बहुश्रुत असलं पाहिजे, खूप ऐकलं पाहिजे आणि ते बी साधूंच्या मुखातून ऐकलं पाहिजे. साधू संतांचा महिमा, भगवंताचा महिमा संतांच्याच मुखातून ऐकावा. साधुबोध झाला तो नुरुनिया ठेला, ठाईचा मोराला अनुभव.